नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या जगात काय घडेल आणि कशा पद्धतीने घडेल याची प्रचिती देता येत नाही, कारण ज्या पद्धतीनं अहमदाबादहून उ- लंडनसाठी उडालेलं विमान क्षतिग्रस्त होऊन त्याच्यातले दोनशे चाळीसच्या जवळपास प्रवाशांचा अपघाती मृत्यू झाला. पण सुदैव म्हणजे याला सगळ्यात मोठं दुर्दैव म्हणावं की सुदैव, त्याच्यातलं एक माणूस जो विश्वास कुमार आणि विश्वास कुमार आहे का ramesh wishwash Kumar आहे असं नाव चर्चेत पटलावर यायला लागले. हा या भीषण अपघातातून ए इलेव्हन या सीटवर आसनस्थ असलेला हा व्यक्ती काळाच्या आणि या चमत्काराच्या पलीकडचा विषय आज मार आपल्यासमोर येऊन बन बनला आहे. कारण की आपल्याकडं मन आहे, वेळ आली होती पण काळ आला नव्हता. वेळ आली पण काळ आला नव्हता म्हणण्याचा अर्थच असा आहे की आम्ही त्या दाढेपर्यंत पोहोचतो पण आमचं वरची तार तुटली नाही तर आमचं आम्हाला त्या ठिकाणी प्रवेश मिळत नाही. ही अशीच प्रयोग उक्ती या विश्वास कुमार सोबत घडली आणि ज्या पद्धतीने एवढ्या भीषण अपघातातून त्याला परमेश्वराने त्या विमानातून कसं बाहेर फेकलं याची प्रचिती आज त्यांनी मोदी देशाचे पंतप्रधान मोदी यांना दिली. वास्तविक स्वरूपात वेगवेगळे तर्क लावले जात होते, वेगवेगळ्या पद्धतीच्या चर्चा सुरू होत्या, पण आज जेव्हा प्रत्यक्ष मोदी भेटायला गेले आणि या विमान अपघातस्थळी त्यांनी पूर्ण पाहणी केली. आता या विमान अपघाताच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या कवायती सध्या सोशल मीडियावर आणि प्रत्येकाच्या तर्कबुद्धीवर सुरू आहेत, कारण एवढा मोठा भी-, भीषण अपघात आणि जे पायलट होते त्यांना सहा हजार किंवा बारा हजार पेक्षा जास्त तास पेक्षा जास्त तास विमान उडवण्याचा अनुभव असताना सुद्धा हे अपघात कशा पद्धतीने झालं हे सगळ्यांना अचंबित करणार आहे. परंतु काय आहे की काही गोष्टी या प-, प्रारब्धाच्या असतात म्हणा, काही गोष्टी योगायोगाच्या असतात म्हणा, किंवा काही गोष्टी आपल्या विधिलिखित असतात म्हणा. हे काही म्हणलं तरी शेवटी त्याच पत्त्यावर येणार आहे की या गोष्टी घडा कस घडतात आणि मान-, ज्या निसर्गाचा जो नियम आहे आणि निसर्गाची ती कलाटणी आहे त्या कलाटणीप्रमाणे आपल्याचं आपलं जीवन हे चालत असतं. वास्तविक स्वरूपात एवढ्या सगळ्या या सगळ्या विषय मांडण्याचं का कारणच हे की आपण बहुधा आपण ज्या पद्धतीनं ब-, या आधुनिक ज-, जगात जगतो, भौतिक सुखामध्ये वावरतो आणि या वावरत असताना बऱ्याचशा गोष्टींना आपण अंधश्रद्धा म्हणून टाळतो.
अंधश्रद्धा म्हणजे ज्या गोष्टी मानवी जीवनातल्या मानवी जीवनात त्याचा काहीच उपयोग नाहीये आणि त्या गोष्टींचा परिणाम आपल्या जीवनावर विपरीत होणार आहे, त्याला अंधश्रद्धा म्हणलं तरी चालतं. पण वास्तविक स्वरूपात एक या जगातील एक एक भूमिका आहे, एक दैवी शक्ती आहे की जी दैवी शक्ती हे सगळं संचालित करीत असते. हे संचालित करत असताना त्या सगळ्या गोष्टींचे जे काही भूमिका आहेत, त्या पद्धतीच्या दिलेल्या कार्य आहेत, त्या कार्यांना ते पूर्णपणे पार पडते. कोणी चांगल्या प्रवृत्तीनं काम करतं, कोणी वाईट प्रवृत्तीनं काम करतं, पण या जगाचं काम काही मागं राहत नाही. ते दैनिक क्रिया त्यांच्या पद्धतीने चालूच आहेत. परंतु या सगळ्या गोष्टी जरी खऱ्या असल्या तर या प्रकारच्या या अपघातातून ज्या पद्धतीनं विश्वास कुमार यांचा बचावलेला हा व्यक्ती आज खऱ्या जग खरा जगातला आठवं आश्चर्य म्हणलं तरी कमी पडणार नाही अशी वाक्य सगळ्यांच्या तोंडातून पडायला लागली. परंतु अशा अनेक घटना आपल्या सभोवताली, आपल्या परिसरात किंवा आपल्या सानिध्यात घडत असतात. बऱ्याच वेळेस म्हणतोच आपण की वेळ आली होती पण काळ आला नव्हता. असाच एक प्रसंग माझ्यासोबत घडला होता. जेव्हा मी संभाजीनगरमध्ये एका दैनिकाचं काम करत होतो आणि त्या काम करत असताना मुकुंदवाडी या ठिकाणी येऊन निघालो असताना अचानक भरधार वेग वेग वेगाची गाडी माझ्या समोरून पास झाली आणि त्या ठिकाणी फक्त माझं एक सूतभर जर अंतर कमी जास्त झालं असतं तर फुटबॉलच्या चेंडूसारखं कुठं गेलो असतो हे हेही मला आजही माहीत होतं. त्या पद्धतीची भूमिका. पण त्या ठिकाणी मला त्यावेळेस मला माझ्यासोबत मागं असलेल्या व्यक्तीने जेव्हा माझ्यासोबत ते विषय व्यक्त केला आणि म्हणला की वेळ आली होती पण काळ आला नव्हता, त्यामुळे आपण बचावलो. ही अशा पद्धतीच्या घटना ह्या माणसाच्या अविस्मरणीय होऊन जातात आणि आयुष्यात या पद्धतीचे दाखले खऱ्या अर्थानं जीवनाची एक संकल्पना मांडून जातं की खऱ्या अर्थानं आपण काय कशा पद्धतीनं आपली जीवन प्रक्रिया राहिली पाहिजे, जीवन प्रक्रियेमध्ये आपण कशा पद्धतीने वावरलं पाहिजे. कारण की या पुण्याची शिदोरी कधी कधी अशीच आड येते, जशी विश्वास कुमाराच्या आड आली. बाकींचं काय प्रारब्ध एवढं बळकट नव्हतं का की त्यांनी त्यांनी अशा पद्धतीची वृत्ती, पण काय आहे ह्याच्यातून निगेटिव्ह शोधण्यापेक्षा पॉझिटिव्ह शोधणं अधिक महत्वाचं. कारण की या सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह गोष्टीवर चालतायत, सकारात्मक गोष्टीवर चालतायत आणि या सकारात्मकतेचा विषय आपल्यासाठी कायमस्वरूपी स्व स्म चेतना देणारं किंवा संस्मरणीय ठरणारं असतं.
जेव्हा एखादी गोष्ट आपण प्रत्येक गोष्ट पाण्यात दगड मारला की दगड खाली जातो जेव्हा आपण म्हणण्याची प्रवृत्ती सुरू होते तेव्हा त्या प्रवृत्तीला आप चिकित्सक बुद्धी नाही. पण जेव्हा पाण्यात आपण दगड मारतो तेव्हा ते ते तरंग निर्माण होतात आणि या तरंगातून ज्या पद्धतीचे वलय निर्माण होतात ना, ते तेही शोधण्याचं काम आपण जीवनात केलं पाहिजे. फक्त दगड मारला की दगड खाली जातो हे म्हणून जर आपण आपलं या सगळ्या गोष्टी सोडवत असतो तर खऱ्या अर्थानं जीवनाच्या ज्या काही गोष्टी चांगल्या गोष्टी आपल्याशी जीवनाशी जोडल्या गेलेल्या आहेत, चांगल्या प्रवृत्ती आपल्याला सांगितल्या गेलेल्या आहेत, आपल्याला संस्काराच्या माध्यमातून दिलेल्या आहेत, त्या प्रवृत्तींना खऱ्या अर्थानं या या अशा घटना पुन्हा आपल्याला सचेतन करून जातात. या सचेतन करण्याच्या मागे एकच आहे की हातातून जेवढं दान पुण्य होईल, जेवढं माणसाच्या चांगल्या वृत्तीला काम, माणसाची चांगली वृत्ती कामाला येईल, तीच एक आयुष्याची खरी शिदोरी असते. कारण की जातात सगळेच, पण काही खुणा ठेवून ठेव देऊन जातात आणि या खुणा ह्या कायमस्वरूपी समाजाच्या पटलावर उमटणाऱ्या एक चांगल्या पद्धतीचे चांगल्या आठवणी आहेत. आज जन्म आणि मृत्यू हे आपल्या हातातलं नाही आणि कोणाच्याच हातातलं नाही. हे निसर्गाने किंवा परमेश्वराने दिलेली आपल्याला खूप मोठी उपलब्धी आहे. या उपलब्धीचा फायदा आपण या मानवी जीवनात येऊन कशा पद्धतीने करायचा आणि कशा पद्धतीने आपल्या जीवनाला जो मिळालेला आकार द्यायचा किंवा समाजाला याचा उपयोग व्हावा यासाठी कार्यक्रमात काम करायचं हे आपल्या हातात आहे. आणि अशाच पद्धतीचे काम, चांगल्या पद्धतीचे काम केलेली गोष्ट कधीतरी अशा सुखकारक सुखद अनुभवातून किंवा एखादा जीवदान मिळून आपल्या आयुष्याला पुन्हा एक नवीन कलाटणी देतं आणि कलाटणी देऊन आपल्या आयुष्याचा रंग पुन्हा आपण या पृथ्वीतलावर विस विस्तारित पद्धतीने मांडायला लागतो. हेच ह्याच्यातल्या मूळ मतितार्थ. विश्वास कुमार किंवा ramesh wishwash Kumar हे आज ज्या पद्धतीच्या जीवदानातून मिळाले त्यांना जीवदान मिळालं आणि आज खऱ्या अर्थानं व्यक्त होताना अनेक जणांची डोळे या व्यक्तीकडे होते की एवढ्या भीषण अपघातातून त्याला मिळालेली ही जीवदान खऱ्या अर्थानं हे परमेश्वरीच्या चमत्कारच म्हणावा की सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये केलेल्या कार्याची दिलेली समाजाने पावती असावी की वेळ आली होती पण वेळ आली होती पण काळ आला नव्हता ही म्हणण्याची वेळ सुद्धा या ठिकाणी तयार होते. त्यामुळे या विविध कंगोऱ्यातून निर्माण झालेली ही व्यवस्था खऱ्या अर्थाने सामाजिक पटलावर देणार आहे सकारात्मक विषय. या विषयाच्या संदर्भातून आपल्या जीवनात खऱ्या विषयांचा प्रकाश पडो ही इच्छा. नमस्कार.